विजय असो.
जीवन आला का त्याच्यामुळेच विचारलं मी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
जय भीम,
जय भीम,
जय भीम,
जय भीम.
याच्यापेक्षाही उद्या मोठ्या प्रमाणात आवाज निघणार आहे, मला माहित आहे. उद्यासाठी हा आवाज तुम्ही राखून ठेवला हे सुद्धा मला माहित आहे. तर या ठिकाणी 14 एप्रिलच्या माध्यमातून माझ्या काकडे कुटुंबाकडून आणि माझ्या सर्व संघटनेच्या माध्यमातून माझ्या सर्व समाजातील माझ्या माता भगिनी, माझे बंधुभाव यांना प्रथमतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता या ठिकाणी बोलायचं कारण एवढंच, एक टाइम भेटला म्हणून या ठिकाणी बोलावंसं वाटतंय. फलटणमध्ये आता चालू महाराष्ट्रामध्ये संपूर्ण इलेक्शन चालू आहे, तुम्हाला तर सर्वांना माहितच आहे. परंतु इलेक्शन अभावी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती 14 एप्रिलला साजरी करावी असं प्रशासनाचं म्हणणं आहे. परंतु संपूर्ण महाराष्ट्राला, संपूर्ण भारत देशाला माहित आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती 14 एप्रिल पासून ते 30 एप्रिल पर्यंत साजरी करण्यात येते. गेल्या 15 दिवसापासून आमचे आदरणीय डीवायएसपी साहेब, दस साहेब, शहा साहेब यांच्या माध्यमातून 2 मिटिंगी घेण्यात आल्या आणि त्या मिटिंगीमध्ये साहेबांनी आम्हाला चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन त्या ठिकाणी केलं आणि काही गोष्टी पटवून दिल्या की 14 एप्रिलच्या व्यतिरिक्त जयंती साजरी करता येणार नाही असं 2 दिवस या 15 दिवसामध्ये तो विषय त्या ठिकाणी रेंगाळत राहिलेला आहे. तर हा विषय आज मला इथं बोलायचं कारण ह्याच्यासाठीच की तालुक्यामध्ये जरी नाळ आपली मंगळवार पेठ फलटणमध्ये असली तरी सर्वस्व आपलं तालुक्यामध्ये आहे. साहेबांना आम्ही विनंती केली, त्यामध्ये माजी नगरसेवक सचिन आयवळे असतील, रोहित आयवळे असतील, विकास काकडे असतील, हरीशाप्पा काकडे असतील, महादेव गायकवाड असेल, मी असेल आणि आमचे सर्व सहकारी गेल्या 15 दिवसापासून आम्ही त्या मिटिंगच्या माध्यमातून त्याचा आढावा घेतोय. आणि साहेब सुद्धा इथं ऐकतात, माझ्या उजव्या हातालाच आहेत साहेब, साहेब सुद्धा ऐकतात. तर माझी विनंती आहे, तालुक्यातूनही या ठिकाणी आलेले आमचे बौद्ध बांधव भीमसैनिक आहेत, तर त्यांच्या माध्यमातून साहेबांना मी पुन्हा एकदा या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून विनंती करतोय की माझ्या बापाची जयंती, आमच्या सर्वांच्या बापाची जयंती ही 14 एप्रिल नंतर खऱ्या अर्थाने चालू होते आणि खरी अर्थाने विकासाच्या माध्यमातून असेल, त्यानंतर प्रगतीच्या माध्यमातून असेल, त्यानंतर शिक्षणाच्या माध्यमातून असेल, सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन त्या ठिकाणी जयंती आम्ही साजरी करतो. आमचा खेड्यापाड्यातील जो समाज आहे तो समाजातील काही घटक कामासाठी मुंबईला किंवा बाहेर राज्यामध्ये जातात आणि खऱ्या अर्थानं तो दिवस परंपरेप्रमाणे ठरलेला असतो. त्यामुळे 14 तारखेनंतरून प्रत्येक गावामध्ये जयंती साजरी होती. तर यंदा मित्रांनो मला एवढं सांगायचंय की गेल्या वर्षी इलेक्शन होतं, याही वर्षी इलेक्शन आहे, परंतु काही गोष्टी चेंजेस करण्यात आलेल्या आहेत.
परंतु मला एवढं या ठिकाणी तुम्हाला सांगायचंय, केस तर केस पण 100 बेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या थाटावाटात या ठिकाणी संपूर्ण तालुक्यातून निघणार आहे. एवढं बोलतो, थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत आणि जय संविधान.
साऱ्या देशाचा बाप माझा भीमराव पावरफुल, साऱ्या देशाचा बाप माझा साऱ्या.
चल आलो व्हिडिओ काढू.
चला माग जरा करून घ्या.
जय भीम बोलो, जोर से बोलो, जय भीम बोलो, जय भीम बोले.
हे काढा.
बाबासाहेब बडे हुशार.
खाली घेतलं राव त्याला.
आले रे आले, जय भीम बोले, आले रे आले, जय भीम बोले.
फोन आला.
असू दे, बसू दे, बसू दे, पाणी बिणी दे.
जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, बोला ना, जय भीम, जय भीम, जय भीम.
5 किलोमीटर आहे.
बोला ना, बोला ना, जय भीम, जय भीम, जय भीम.
एक, दोन, तीन, चार. बाबासाहेब बडे हुशार. एक, दोन, तीन.
जय मंगल. बाबू कुठं आहे?
15 रुपयाचा विजा. सारा देश बाबांचा. 15 रुपयाचा विजा.
हो, अहो, घोषणा दे. इकडे बघ. इकडे बघा इकडे.
अध्यक्ष जय भीम.
आणखी काय चाललंय?
चल आलो.
हे मोठी काय रे?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
ठीक आहे आप्पा.
आपण लुक एक नंबर बनवलाय आप्पा.
पोरा प्रेमा. ए अरे घोषणा दे.
हत्ती बी आहे ना. जय भीम. जय भीम.
ओढताय का काय आता?
नाही नाही नाही.
अहो आणि सर्वांनी मागे सरका, ट्रॉली जायला जागा द्या. स्वागत थांबले, सर्वांनी डावीकडे सरका.
जय भीम.
पुढे शूटिंग काढणारे सगळे मागे सरका, मागे सरका. थांबलो. चला, सर्वांनी मागे सरका, ट्रॉली लावून.
विश्वरत्न भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
दाजी.
बोर्ड काढा, बोर्ड काढा, बोर्ड बोर्ड कुठे लावला तिथं? जाऊ द्या, जाऊ द्या, वस्ती चला चला, जाऊ द्या महिला.
ए ए, किधर?